आयुक्तांना जर इथून फोन केला, जसं प्रत्यक्षात जर कृती झाली तर आम्ही आज इथं आहोत, आम्ही सगळं करू, पण आम्ही सुद्धा संध्याकाळी आमच्या आमच्या घरी जाऊ. परत आमच्या माता भगिनी इथंच उभ्या राहणार. किती दिवस उभा राहणार? सोमवार, मंगळवार हा अल्टिमेटम आम्ही देणं किंवा तुम्ही देणं यापेक्षा मला वाटतं की जर फोन जर DCM साहेबांचा जरी गेला तिथल्या मुख्य सचिवांना, त्या आयुक्तांना पिंपरी चिंचवडच्या, आणि त्यांनी जर ॲश्युरन्स केलं DCM साहेबांना, तर परत त्यांना काय करायची गरज नाही असं मला तरी वाटतं. इतकं साहेब आमची विनंती चळवळीची म्हणून तुम्हाला आहे, तेवढं तुम्ही करून घ्याल हे मला विश्वास आहे.
ठीक आहे, ते तेवढं करू आपण. मला असं वाटतं ते होण्याजोगं आहे. त्यांच्या ऑफिसशी आणि त्यांचे सगळं स्टाफ आमच्या विविध कारणास्तव संपर्कात असतोच या मैदानात.
एवढा काय गंभीर विषय नाही, पण तो गंभीर तुम्ही केला. फक्त कनेक्शन त्यांना पाणी पाहिजे. जर पाणी जर सरकार देत असेल,
ठीक आहे. आम्ही त्याच्यावर भाष्य करणार नाही.
नाही नाही, मुंडे साहेब, मुंडे साहेब, ऐका ऐका.
बोला. हा.
गंभीर विषय नाही, कनेक्शन एक पाण्याचं तोडलेलं आहे.
नाही, तुम्ही असं जर काय एवढा गंभीर नाही, तुम्ही गंभीर केला म्हणजे आम्ही काय बोलायचं?
ऐका. हो, गंभीर तुम्हीच केला का?
ठीक आहे, आम्ही गप्प बसतो. ठीक आहे, चालेल.
तुम्ही जर भेट दिली नाही, त्यांची मागणी काय? मुख्यमंत्र्यांना भेट दिली. तुम्ही जर भेट दिली असेल तर
तिथे तिथे महानगरपालिका आहे की ग्रामपंचायत आहे?
महानगर.
महानगरपालिका आहे आणि आम्हाला 40 वर्षापूर्वी एकच कुटुंब होतं अख्ख्या पिंपरी चिंचवडमध्ये.
बरं, तिथला वॉर्ड ऑफिसर कोण आहे? तिथं संबंधित तुमचा कोण ओळखीचा चांगला माणूस आहे का? तो आम्हाला लगेच त्या महापालिकेच्या वॉर्ड ऑफिसरचा नंबर देऊ शकतो.
एकदम क्लिअर.